हॅलो एव्हरीवन, पंचकर्म हे आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं मानलेलं आहे. पण पंचकर्माबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे की हे काय असतं. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की पंचकर्म म्हणजे आपलं शरीर शुद्ध करून करण्याची प्रक्रिया आहे. हे काही अंशी खरं आहे, पण नुसतं शरीर शुद्ध होतं का? तर शरीर शुद्धीसोबत अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपल्यासाठी चांगल्या होतात. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं असं आहे की आपल्या प्रकृतीला प्रकृतीमध्ये वात, पित्त, कफ हे तीन दोष आयुर्वेदानुसार मानले गेलेले आहेत. म्हणजे जर कुठल्याही मनुष्याची प्रकृती बघायची असेल तर ती एकतर वातज असते, पित्तज असते किंवा कफज असते. तर त्या तिन्ही प्रकृतीनुसार त्याचा त्याचं बॉडीचं स्ट्रक्चर, त्याचा स्वभाव, त्याला होणारे आजार हे सगळे त्याच्यावर अवलंबून असतात. हे फार मोठं शास्त्र आहे आयुर्वेद म्हणजे, आणि इतक्या खोलवर गेलेलं दुसरं कुठलंही शास्त्र नाही. तर हे जे तिन्ही दोष आहे हे साम्यावस्थेत असले पाहिजे. ते जर साम्यावस्थेत असेल तर मग मनुष्याला कुठलेही आजार होत नाही. पण आपल्या डे टू डे लाईफमध्ये असं घडत नाही. आपल्या आहारातून म्हणा, आपल्याला असणाऱ्या चिंता, आपली असलेली लाईफस्टाईल याच्यातून हे दोष जे आहेत तर हे दूषित होतात. जेव्हा दोष दूषित होतात तर ते शरीरामध्ये असतात, तर मग त्याच्यावर जेव्हा चि चिकित्सा होते तेव्हा ती दोन प्रकारची होते. एक म्हणजे शोधन चिकित्सा आणि दुसरी म्हणजे शमन चिकित्सा. तर शमन चिकित्सा म्हणजे जेव्हा औषधं आपण पेशंटला घ्यायला देतो, तर जेव्हा औषधी घ्यायला देतो त्याच्यामुळे ते शमन चिकित्सेने त्या दोषाचं शमन होतं. पण जर पंचकर्माद्वारे ते जे दोष आहेत ते बाहेर टाकले गेले, जास्त वाढलेले दोष जेव्हा शरीराच्या बाहेर टाकले जातात तेव्हा शरीराची शुद्धी होते. मग त्याच्यासाठी पंचकर्म चिकित्सा आयुर्वेदामध्ये याचं खूप महत्त्व आहे. तर पंचकर्म चिकित्सा म्हणजे काय? तर ह्याच्यामध्ये पाच प्रकारच्या चिकित्सा केल्या जातात. एक वमन चिकित्सा, दुसरी विरेचन चिकित्सा, तिसरी नस्य चिकित्सा, चौथी रक्तमोक्षण आणि पाचवी शिरोधारा आणि बस्ती चिकित्सा. शिरोधारा ही त्याच्यासोबत लिमिटेडच असती, सोबत असते, आणि बस्ती चिकित्सा. तर ह्या सगळ्या चिकित्सा आहेत, तर हे प्रत्येक रुग्णाच्या दोषानुसार ज्या प्रकृती आहे त्याच्यासाठी सांगितल्या जातात. मग आता विरेचन चिकित्सेमध्ये काय होतं, आपल्या शरीराचे दोन भाग आहेत, एक ऊर्ध्वज आणि एक अधोग. तर जेव्हा ऊर्ध्व भागामध्ये दोषाचं उत्कलन जास्त झालं, कफ जास्त साचलाय, पित्त साचलंय, तर त्यावेळेस जी चिकित्सा केली जाते त्याला वमन चिकित्सा म्हणतात. म्हणजे ऊर्ध्व भागामधले वाढलेले दोष काढून टाकले जातात, तर ते वमनाने बाहेर काढले जातात.
आणि शरीराचा अधोग भाग म्हणजे खालच्या भागात वाढलेले दोष काढून टाकायचे असेल तर ते विरेचनाद्वारे काढून टाकले जातात. तर मग त्याच्यासाठी विरेचन चिकित्सा सांगितलेली आहे. तर विरेचन चिकित्सा म्हणजे काय? पहिले तुम्हाला दीपन पाचन औषधी दिले जातात दोन ते तीन दिवस. ते दिल्यानंतर तुम्हाला स्नेहपान करायला सांगितलं जातं, घृतपान करायला सांगितलं जातं. मग घृतपान केल्यानंतर तुमचे दोष जेव्हा जमा व्हायला लागतात शरीरामध्ये, तर मग ते दोष जमा व्हायला लागल्यानंतर तुम्हाला स्नेहन स्वेदन करून तुम्हाला विरेचन केलं जातं. म्हणजे मग ते शरीराची शुद्धी होते आणि तुम्हाला जितकेही काही वेग येतात, म्हणजे दहा वेळा संडासला जाणे, पंधरा वेळा संडासला जाणे असं म्हणूया आपण प्रचलित भाषेत. असं दहा बारा वेळा जेव्हा जेव्हा त्या मोशन होतात तर तेव्हा ते सगळे दोष शरीराच्या बाहेर काढले जातात. तर हे जेव्हा आपण पाळतो, याचा संसर्जन क्रम असतो आणि त्या क्रमानुसार व्यवस्थित त्याचं पालन केलं तर ते दोष शरीराबाहेर टाकले जातात. तर वमनामध्ये सुद्धा असंच असतं, स्नेहपान करायचं आणि नंतर वमन चिकित्सा केली जाते. आणि मग तिसरी आहे ती बस्ती चिकित्सा. तर शरीराला बस्ती देण्यासाठी शरीरा बस्तीचे प्रकार वेगवेगळे आहे. मात्रा बस्ती, अनुवासन बस्ती, काल बस्ती हे प्रकार त्या त्यानुसार ठरवले जातात आणि बस्ती करून घेतल्या जाते. आपण त्याला नॉर्मल भाषेमध्ये एनिमा म्हणतो. तर गुदमार्गाद्वारे जेव्हा काही औषधी काढा सोडला जातो त्याला अनुवासन बस्ती म्हणतात. काही तैल सोडल्या जातात त्याला मात्रा बस्ती म्हणतात. अशा प्रकारे बस्ती चिकित्सा केली. रक्तमोक्षण हे त्वचा रोगामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलेलं गेलं आहे. स्थानिक भागामध्ये जर काही दाह असेल, फुटकुळे आलेले असेल तर त्या ठिकाणी जलौकावचरण करून तिथलं तिथल्या ठिकाणी जी अशुद्धी झालेली असते तर ते शुद्ध केलं जातं. तर रक्तमोक्षण म्हणजे शिरावेध मार्गे आणि जलौकावचरण ह्या दोन गोष्टींनी होतात. एक जळवा लावून जे मी आत्ता सांगितलं ते, आणि दुसरं शिरावेध. तर शिरावेध करून सुद्धा अशुद्ध रक्त बाहेर काढलं जातं आणि त्याच्यामुळे सुद्धा शरीर शुद्धी केली जाते. <clears throat> त्याच्यानंतर आहे नस्य. तर ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे नाक, कान, घसा ह्याच्यामध्ये जे दोषांचं जास्त उत्क्लेशन झालेलं आहे तर ते बाहेर काढण्यासाठी सुद्धा नस्य चिकित्सा केल्या जाते. अशा पद्धतीने पंचकर्म सगळ्या शरीरातील अवयवासाठी <clears throat> त्याचं जे प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे जर केलं तर शरीराची शुद्धी अतिशय उत्तम होते आणि त्याच्यानंतर तुम्हाला शरीरात हलकेपणा, तुमचं डायजेशन व्यवस्थित होणं आणि उत्साह वाटणं, एनर्जेटिक वाटणं आणि त्याच्यानंतर जी औषधी, हे शोधन चिकित्सा केल्यानंतर जे औषधी दिले जातात आणि औषधी चिकित्सा केल्या जाते तर त्याचे परिणाम शरीरावर अतिशय उत्तम होतात आणि रुग्णाला त्याच्याने खूप लवकर गुण येतो. तर ह्याच्यासाठी पंचकर्माचं आयुर्वेदात खूप महत्त्व सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला कुठला वैद्य पंचकर्म करण्यासाठी सांगत असेल तर तुम्ही जरूर पंचकर्म करून घ्या, कारण याच्यात तुमचा फायदा आहे. आणि वर्षानुवर्ष जे अशुद्ध आपण खाल्लेलं आहे त्याच्यामुळे जर शरीराची शुद्धी झाली तर तुमचं आयुष्य वाढण्यासाठी त्याची निश्चितच मदत होईल. Thank you.